नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आता आपण बऱ्याच राजकारणांचे उमेदवार जे आता लोकसभेला उभे राहिलेले आहेत त्यांच्या बऱ्याच जणांचे राशी कुंडली आपण मांडलेले आहेत. काही जणांचं भाकीत आपण केलेलं आहे. भाकीतच आपण म्हणूया, कारण हे ज्योतिषशास्त्रावरचे अंदाज असतात, गॅरंटी कुठलीही नसती, पण अभ्यास म्हणून आपण अशा कुंडलींचा अभ्यास करायचा असतो. आज आपण विषय घेऊन आलेले आहोत, माढा लोकसभा उमेदवार उभे राहिलेले आहेत माढा येथून रणजीतसिंह हिंदुराव नाईक-निंबाळकर दोन हजार चोवीस साली आता उभा राहिलेले आहेत. ज्यांच्या नावामध्येच रण आहे, रण म्हणजे युद्ध, जीत आहे, विजय आहे आणि सिंह आहे, रणजीत. आणि ज्यांच्या वडिलांच्या नावामध्ये सुद्धा हिंदूराव आहे, हिंदू आहे, अशा व्यक्तीचं आज आपण राशी कुंडलीचं विश्लेषण बघायचं आहे. वळूया आपल्या विषयाकडे. एकोणीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्याहत्तर साली त्यांचा जन्म झाला. म्हणजे आता आपण जर बघायला गेलं साधारणतः एक सत्तेचाळीस वय त्यांचं आहे. तरुणच म्हणता येतील राजकारणामध्ये. अं, आता बऱ्याच जणांचे आपण तरुण अशा लोकांचेच आपण बरेचसे व्हिडिओ केलेले आहेत, त्यांचं काही भाकीत सुद्धा सांगितलं आहे. तुम्हाला सुद्धा तुमच्या कुंडलीबद्दल किंवा आयुष्यामध्ये काही प्रश्न असतील तर आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करायला करूया. फोन नंबर आहे आमचा अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर या नंबरला WhatsApp करायचा आहे मित्रांनो, फोन करू नका, WhatsApp करा. तुमचे प्रश्न त्याच्यामध्ये घाला, तुमची जन्मवेळ जन्मतारीख त्याच्यामध्ये टाका आणि तुमचं पूर्ण नाव हे टाका. दिल्यानंतर आम्ही तुमच्याशी कॉन्टॅक्ट करू आणि तुमचे प्र त्रोटक फल, त्यानंतर उत्तम ग्रहमान, अनिष्ट ग्रहमान आणि त्याच्यावरचे उपाय आम्ही तुम्हाला त्याच्यावरती सांगू. वळूया आपल्या कुंडलीकडे. राशी कुंडली या ठिकाणी मांडलेली आहे. पहिल्या स्थानामध्ये चंद्र आहे, म्हणजे कुंभ रास त्यामध्ये लिहिलेली आहे. याचा अर्थ त्यांची रणजीतसिंह निंबाळकरांची रास आहे कुंभ. कुंभ राशीमध्येच या ठिकाणी रवी सुद्धा आहे आणि ज्या वेळेला रवीचा संबंध येतो चंद्राबरोबर किंवा जेव्हा जेव्हा रवी हा प्रभावी असतो त्यावेळेला राजकारणाच्या घराण्यामध्ये अशा व्यक्तींचा जास्त करून जन्म झालेला आपल्याला बघायला मिळतो. यातून आपल्याला एक शिकायला मिळतं की चंद्र आणि रवी एकत्र आहेत, म्हणजे साधारण अमावास्येच्या जवळपासच ह्यांचा जन्म आहे.
मीन राशीमध्ये शुक्र आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये मीन राशीतला शुक्र हा उत्तम सांगितला जातो. त्यामुळे त्यांना वैवाहिक जीवन किंवा त्यांना मिळणारी जी पत्नी आहे ती स्मार्ट दिसायला असेल, त्यानंतर त्यांना व्यवसायामध्ये किंवा त्यांच्या राजकारणामध्ये मदत सुद्धा करणारी व्यक्ती असं असू शकते आणि त्यांना चांगल्या पद्धतीनं पत्नी सुख, वैवाहिक जीवन त्यांना चांगल्या पद्धतीनं मिळू शकतं. का तर या ठिकाणी चंद्राच्या दुसऱ्या स्थानामध्ये मीन राशीचा शुक्र आहे. मेष राशीमध्ये गुरु आणि केतू आहे. एक चांगली नशिबाची गोष्ट अशी आहे की गुरु आणि केतू यांची अंशात्मक युती या ठिकाणी नाही आहे. गुरु एकोणतीस अंशावर आहे आणि केतू चार अंशावरती आहे. नाहीतर गुरु केतू, गुरु राहू असं जर एकत्र असतील आणि युती जर असेल तर त्याला चांडाळ योग ज्योतिषशास्त्रामध्ये म्हटला जातो. पण ह्या कुंडलीमध्ये तसं नाहीये. गुरु एकोणतीस आणि केतू चार अंशावरती आहे, म्हणजे जवळजवळ पंचवीस अंशाचा या ठिकाणी फरक आहे. त्यामुळे ह्यांच्या कुंडलीमध्ये तो चांडाळ योग धरला जाऊ शकत नाहीये. हे सुद्धा म्हणून आपण अंशात्मक कुंडलीचा अभ्यास या ठिकाणी करायचा असतो. कर्क राशीमध्ये शनी आहे आणि शिवाय तो वक्री आहे. हा शनी जरा थोडासा अनिष्ट ग्रहमान त्यांचं दाखवतो. कर्क रास ही चंद्राची रास आहे आणि चंद्र शनी हे एकमेकांचे कट्टर विरोधक आहेत. आणि कर्क राशीचा शनी असल्यामुळे थोडीशी स्वतःचीच माणसं म्हणजे आपलं जन लोकां अशीच लोक, नातेवाईक समजा, मित्रमंडळी असू देत किंवा ज्यांच्यावर पूर्वीपासून विश्वास यांनी ठेवलेला आहे अशी लोक दगाफटका करू शकतात, ह्यांना फसवू शकतात. ज्यांचं आयुष्य त्यांनी उभं केलं अशी लोकच त्यांना फसवू शकतात. असे चान्सेस कर्क राशीचा शनी ज्यांच्या कुंडलीमध्ये आहे त्यांच्यासाठी असे योग बनतात. तर अशा लोकांनी काय करायचं आहे, जास्तीत जास्त मारुतीची उपासना करायची आहे. रोज मारुतीचं दर्शन घेतलं तरी सुद्धा हरकत या ठिकाणी नाही आहे. हनुमान चालीसा रोजच्या रोज म्हणायची आहे आणि ऐकायची आहे. कोणतीही शांती न करता किमान एवढ्या गोष्टी केल्या तरी सुद्धा कुंडलीतला पन्नास टक्के त्रास हा कमी होऊन जाईल. प्लुटो आहे कन्या राशीमध्ये वीस अंशावरती, राहू तुळ राशीमध्ये, राहू आणि हर्षल तुळ राशीमध्ये आहेत. अंशात्मक युती नाही आहे. चार अंशावरती राहू आणि हर्षल अठरा अंशावरती आहे. चंद्रापासून नवव्या स्थानावरती आहे, त्यामुळे भाग्यस्थान भाग्यस्थानामध्ये राहू आणि हर्षल आलेले त्यांच्यामध्ये आहेत. वृश्चिक राशीमध्ये नेपच्यून बावीस अंशावरती आहे. हा चंद्रापासून दहावं स्थान म्हणजे हे राजकारणाचं स्थान या ठिकाणी धरलं जातं. वृश्चिक राशीतला नेपच्यून हा चांगला फायदा मिळवून देतो आणि यश सुद्धा चांगल्या पद्धतीनं देतो. भावना विवश अशा व्यक्ती राजकारणामध्ये जास्त करून लोक वृश्चिक राशीच्या नेपच्यून संबंधामध्ये येतात. मकर राशीमध्ये मंगळ आणि मकर राशीमध्येच बुध आहे. मकर राशीतला मंगळ हा पूर्ण उच्चेचा झालेला आहे, त्यामुळे चांगल्या पद्धतीने ते धाडस चांगल्या पद्धतीने करू शकतात आणि बुध सुद्धा त्यांच्याबरोबर असल्यामुळे ते युक्ती आणि धाडस यांचा सुंदर मिलाफ यांच्यामध्ये झालेला आहे आणि त्याचा ते वापर योग्य पद्धतीनं करत असतीलच, याबद्दल काही शंका नाही. सध्याच्या दृष्टिकोनातून जर आपण बघायला गेलो तर गुरु हा सध्या वृषभ राशीमध्ये आलेला आहे त्यांच्या कुंडलीमध्ये आणि त्या गुरुची नेपच्यूनवरती म्हणजे दहाव्या स्थानावरती, चंद्राच्या दहाव्या स्थानावरती म्हणजे ज्याला राजकारणाचं घर म्हटलं जातं अशा स्थानावरती त्या गुरुची दृष्टी पडत आहे. आणखीन एक गोष्ट एक मित्रांनो की सध्या कुंभ राशीला साडेसाती सुद्धा चालू आहे. पण कुंभ राशीला घाबरण्याचं कारण नसतं, कारण कुंभ राशी शनीची रास आहे, त्यामुळे साडेसातीचा त्यांना तितकासा त्रास होत नाही. पण ज्या वेळेला हा शनी मीन राशीमध्ये जाईल म्हणजे साधारणतः पुढच्या जून महिन्यामध्ये अंदाजानं जाणार आहे तो, तर त्याच्यानंतर थोडासा त्रास त्यांना व्हायला सुरुवात होईल. पण आता येणार आहे एक वर्ष त्यांच्यासाठी भाग्योदयकारक आहे, पूर्ण उपयोगी ठरणार आहे आयुष्यभरासाठी, त्याचा नक्कीच त्यांना या गोष्टीमध्ये फायदा होईल. आता गुरु आपण जर गोचरीप्रमाणे बघायला गेलो तर एक वर्ष त्यांच्यासाठी चांगला आहे असा आपल्याला अंदाज करता येतो. पण हा जो कर्क राशीचा शनी आहे हा सहजासहजी यश मिळवून देत नाही, अनेक विघ्न आणू शकतो. आणि या शनीच्या समोरचा हा मंगळ हा सुद्धा शनी आणि मंगळ प्रतियोग झालेला आहे. कोणत्याही गोष्टीमध्ये विघ्न अडथळे हे येऊ शकतात, परंतु गुरु हा सध्या चांगला असल्यामुळे त्यांना या निवडणुकीमध्ये यश मिळायला हरकत नाही असा माझा अंदाज आहे. माझा अंदाज आहे, अंदाज चुकू सुद्धा शकतात, परंतु बघूया आपल्याला चार जूनला कळेलच काय होतंय ते. तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न शंका असतील तर आम्हाला व्हॉट्सअपला विचारू शकता अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर सुद्धा करायला नक्की विसरू नका. नमस्कार.